ऐका ना, तुम्हाला असं वाटत असेल ना की तुम्ही खूप चालू आहे आणि तुम्ही चालू बनून दुसऱ्यांना उल्लू बनवू शकतात, तर ही चुकीची गोष्ट आहे. तर मी एक तुम्हाला सांगते, माणूस ओळखण्यामध्ये तुमच्यापेक्षा जास्त आम्ही एक्सपर्ट आहे. माणसाला ओळखायला आम्हाला वेळ लागत नाही, कळलं ना? आमचे अनुभव खूप जबरदस्त आहे. आता मी एक सांगते तुम्हाला, तुम्हाला असं वाटत असेल की वरवर माया लावायची, दाखवायचं की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो आणि आम्ही तुमच्यासाठी काही पण करू शकतो, वरवर बोलायचं, हे सगळं आम्हाला कळतं, कळलं ना? म्हणून आम्ही कोलतो, कळलं ना? हे पण समजून घ्या. आणि एक गोष्ट, दाखवण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक पडतो बरं का, आणि खूप फरक पण असतो. मी तुम्हाला सांगते कसं आहे माहिती का, आम्ही करून दाखवतो, आम्ही बोलून दाखवत नाही. आणि तुम्ही बोलून दाखवता, करून दाखवत नाही. आणि माणसं ओळखायला आम्हाला चांगलेच येतात. जी खोटारडी माणसं असतात ना, आम्ही त्यांना लगेच कॅप्चर करतो. आणि जी खरी माणसं असतात ना प्रामाणिक, त्यांच्यासोबतच आम्ही राहतो, बसतो, उठतो, खातो, पितो. एवढं तर आम्हाला कळतं की माणूस कसा आहे म्हणून. तुमच्यासारखे माणूस घाणे नाही आहेत. म्हणजे कसं, आतल्या गाठीची लोकं जी गोड बोलणारी असतात ना, गोड बोलणारी, ती मनामध्ये पाप साचून ठेवतात. आणि जी स्पष्ट तोंडावर बोलतात ना, ती माणसं मनाने खूप चांगली असतात. तुमच्यासारखे नाही आहेत छपरी, कळलं ना? खोटारडी तुम्ही. हल.